ज्या वसंतदादांनी महाराष्ट्रावर उपकार केले आहेत अशा दादांच्या घराण्याची वाट लावण्याचे प्रयत्न काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस करत असून वारसांनी स्वाभिमानानं बाहेर पडून भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं तर त्यांचे पायघड्या घालून स्वागत करू असं प्रतिपादन महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं आहे. ज्या वसंतदादांनी राज्याला विकासाची दिशा दिली त्याच घराण्याला संपवण्याचे प्रयत्न काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून सुरू आहेत असा घणाघात चंद्रकांत पाटील यांनी केला आहे.
आणि त्यामुळे दादा घराण्याला आमचं आव्हान आहे, तिकीट मिळालं फार चांगलं, तुम्ही काँग्रेसवरून लढा, तुम्हाला हरण्याची इच्छा आहे त्यामुळे तुम्ही हरा, कारण तुम्ही जिंकण्याची शक्यता नाही. पण तिकीट नाही मिळालं आणि स्वाभिमानाला मिळालं तर अपमानाने काँग्रेसमध्ये आता बाहेर पडा. भारतीय जनता पार्टी पाय घड्या घालून तुमचं स्वागत करायला तयार आहे, कारण तुम्ही दादा घराण्याचे वंशज आहात. आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये तिढा निर्माण झालेला आहे. राजू शेट्टी अपमान मानणार का दादा घराणा अपमान मानणार का दोघंही अपमान गिळून बसणार, हे आता येत्या 2 दिवसामध्ये कळेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.